नमस्कार मंडळी, तर आता आपण खूप खास अशा ठिकाणी जाणार आहोत आणि त्या शॉपचं नाव आहे, तुम्ही बघू शकता इथे मी आले आहे Chimukale Paool या शॉपमध्ये. तर या शॉपचं असं वैशिष्ट्य आहे की इथे लहान मुलांचे खूप छान असे कपडे आपल्याला पाहायला मिळतात आणि त्याच्यामध्ये खूप खूप व्हरायटी आहे. म्हणजे तुम्ही पारंपरिक कपड्यांपासून, डेली वेअर कपड्यांपासून तुम्हाला इथे खूप व्हरायटी पाहायला मिळेल. आणि त्याशिवाय बाळाचे इतरसुद्धा गोष्टी, जसं की आपल्याला आपण पाहतोच आहोत, तर बाकीसुद्धा गोष्टी, टोपरं म्हणा किंवा छोट्या मोजड्या म्हणा, अशा बऱ्याच गोष्टी इथे आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर आपण लहान मुलांचे आज कपडे एक्सप्लोअर करणार आहोत, तर चला माझ्यासोबत. नमस्कार मंडळी, तर आपल्या सर्वांचं आनंदी पारिजातमध्ये मी रमा रुकमान खूप खूप स्वागत करते. तर मंडळी, आज आपण आलेलो आहोत Chimukale Paool या शॉपमध्ये आणि या शॉपच्या ओनर आहेत प्राजक्ता लेले.
नमस्कार.
तर प्राजक्ता ताई आपल्याला त्यांचा हा जो संपूर्ण प्रवास आहे तो त्यांनी कसा सुरू केला हे थोडक्यात आपल्याला आज सांगणारच आहेत. आणि त्याशिवाय आज आपण त्यांच्याकडे काय काय व्हरायटी आहे ती सुद्धा पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरू करूयात. तर प्राजक्ता ताई, तुमच्याकडे आम्हाला लहान मुलांच्या जे कपड्यांची जी व्हरायटी आहे त्याबद्दल तुम्ही सांगा की तुमच्याकडे काय काय, म्हणजे लहान बाळांचे 0 to किती वर्षापर्यंतचे आहेत कपडे?
आमच्याकडे न्यूबॉर्नपासून साधारणतः एक 10 वर्षापर्यंतचे कपडे मिळतात. म्हणजे बेसिक बाळाचं जे अगदी जन्मजात बाळाचं जे आहेत सॉफ्ट मलमलमध्ये, मसलीनमध्ये, अशापासनं ते अप टू एक 10 वर्षापर्यंत मुलामुलींचे डेली वेअर, बाहेरचे आउटिंग वेअर आणि as well as traditional wear असे सगळे व्हरायटी आम्ही स्वतः बनवतोही आणि चांगल्या ब्रँडचे पण आमच्याकडे असतात ट्रेडिंगमध्ये.
मग अगदी न्यूबॉर्नमध्ये मग तुम्ही काय काय कापडाची व्हरायटी ठेवता?
न्यूबॉर्नमध्ये आमच्याकडे स्पेशली मलमलची कापडांचे जे असतात की फ्रंट ओपन झबली म्हणा किंवा अगदीच तहान्या बाळाला जे लागतात, म्हणजे हॉस्पिटल सेट म्हणून पण आमच्याकडे कन्सेप्ट आहे की डे 1 पासनं बेबी यूज करू शकेल, त्याला मॅचिंगचं गुंडाळलं येतं, रॅपर.
तर हे खूप महत्त्वाचं आहे की हॉस्पिटल सेट सुद्धा आहे, म्हणून मी म्हणाले की 0 पासून, कारण की अगदी पहिला दिवस आहे बाळाचा आणि तेव्हा जर तुम्हाला कपडे आधीच घेऊन जायचे असतील तर तुम्ही इथे येऊन पहिले शॉपिंग करून मग घेऊन जाऊ शकता. तर आता आपल्याला ताई एक एक दाखवतील सुद्धा की त्यांच्याकडे काय काय आहे.
आता सध्या हे ट्रॅडिशनल वेअरमध्ये पण दाखवते. हे फ्रॉक्समध्ये आहेत, त्याच्यामध्ये वेगवेगळे पॅटर्न्स पण येतील, व्हरायटी पण येईल. म्हणजे टसर सिल्कमध्ये येईल, खणामध्ये येईल.
गुढीपाडवा येतोय आणि आता चैत्र नवरात्र आहे आणि पुढे सगळे सण हळूहळू चालू होतीलच. तर सणावारासाठी सुद्धा इथे खूप सुंदर आपल्याला कपडे पाहायला मिळतात. तर ते आता आपण एक्सप्लोअर करूयात.
हे असे काही टिश्यू सिल्कमध्ये वगैरे फ्रॉक पण आहेत. खणामध्ये फ्रॉक हवेत तर तसंही आहेत. काही पैठणी फ्रॉकचा प्रकार हवा आहे तर पैठणी फ्रॉकमध्ये पण प्रकार आहेत.
तर पैठणीमध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता. तर ताई, तुम्ही आम्हाला प्राइस रेंज सांगू शकता का की किती आहे?
तर ताई, हे साधारणतः हे आमच्याकडे 600 रुपयापासून ते एक साधारणतः 1200 रुपयापर्यंत आहेत. फ्रॉक्सची साधारण त्याच्या आतमध्ये सगळ्यांना कॉटनचं लाइनिंग आहे आणि इझी टू वेअर. कुठलाही फ्रॉक बघा, आतनं पूर्ण सॉफ्ट कॉटनचं लाइनिंग आहे. त्या व्यतिरिक्त आमच्याकडे असे परकर पोलके पण आहेत.
हो, सगळ्याला लाइनिंग आहे, हे महत्त्वाचं आहे बघा. लहान मुलांना गरम होतं, विशेष करून असे कपडे घातल्यावर मुलं कंटाळा करतात. हां, मग त्यांना कम्फर्टेबल होण्यासाठी.
कम्फर्टेबल राहिलं पाहिजे दिवसभर कुठल्याही याच्यासाठी हवं आहे तर. त्या व्यतिरिक्त आमच्याकडे परकर पोलके वगैरे पण येतात, त्याच्यामध्ये पण खणाचे आहेत, तसं सिल्कमध्ये येतील. असे वन पीस स्टाईल काही पॅटर्न पण आहेत.
हे थोडं मोठ्या मुलींसाठी आहे ना? हे किती वर्षापर्यंत?
हां, हे पण न्यूबॉर्नपासनं आहेत, अगदी न्यूबॉर्नच्या साईजपासून अप टू एक 10 वर्षापर्यंत अवेलेबल.
10 वर्षापर्यंतचं.
हे असे काही वन पीस पण आहेत, अटॅच पूर्ण फ्लोअर लेंथ वन पीस आहे, तसंही काही आहे.
हा पूर्ण पैठणीसारखा आहे ना?
हा पूर्ण पैठणीचा आहे, त्याला मोठी पण पैठणीचा आहे. हे असे काही टसर सिल्कमध्ये आहेत, जॅकेट पॅटर्न्समध्ये काही हवे तर तसंही आहेत. या व्यतिरिक्त बॉईजसाठी पण आहेत. म्हणजे आता ही आमच्याकडे बारशाच्या सारखी कन्सेप्ट आहे, तर त्यासाठी बाळाचे कपडे, याच्यासाठी जॅकेट येतं, त्याला मॅचिंगचं धोतर विथ कॅप,
हो, आता जसं थीम प्रमाणे काही लोक ठेवतात, तर तसं सुद्धा इथे आपल्याला शिवून मिळतात.
विथ कॅप आणि विथ बुटीज असेही काही आहेत. म्हणजे असाही पूर्ण सेट आहे की झबलं येतं, त्यालाही पूर्ण कॉटनचं लाइनिंग आहे, त्याच्यात विथ डायपर, धोतीमध्ये व्यवस्थित डायपर बसू शकतं, विथ कॅप आणि बुटीज.
हो हो हो
त्याच्यामध्ये आहे पैठणीचं जॅकेटवाला, असं काही धोतर सेटमध्ये पण आहे. त्याच्यानंतर काही खणामध्ये हवा आहे तर खणाचा सेट पण आहे.
हा अतिशय सुंदर आहे.
त्याच्यामध्ये
ह्याला काय पॅटर्न म्हणतात?
खणाचाच कुर्ता आहे, साईड ओपनचा कुर्ता आहे, बाराबंदी स्टाईल पॅटर्नमध्ये विथ धोती.
कुर्ता. हा,
किंवा हा असा शिवबा पॅटर्न पण आहे, काही जणांना शिवाजी महाराज करायचं असतात, सो असेही काही आहेत.
हो, सध्या हे खूप ट्रेंडिंग आहे शिवबा पॅटर्न.
विथ त्याला मॅचिंगचं सलवार, कॅप, बुटीज असा सगळा सेट येईल.
आणि हा सुंदर असा पायजमा पण आहे.
असंही काही आहे, असंही काही पॅटर्न्स आहेत.
अरे वा, अगदी छोटे बुटीज पण आहे त्याचे. म्हणजे पूर्ण सेट आहे आणि ह्याला टोपरं आहे ना?
हां, टोपरं येणार, पायातले बुटीज पण येतात असे.
आणि जर मोठ्या बाळासाठी हवं असेल तर आपल्या हवी तशी टोपी
त्याच्यामध्ये आम्ही काय हे साधारणतः एक 2-3 वर्षापर्यंत आमच्याकडे अवेलेबल असतात. असे जसे मुलांसाठी आहेत तसे मुलींसाठी पण आहेत.
बेबी गर्लसाठी पण आहे.
बाळशासाठी हां फ्रॉक येतात, त्याला मॅचिंगचं कॅप, बुटीज असा सगळा सेट येतो. काही फ्रॉक्सना हेअरबँड्स वगैरे पण आहेत, हल्ली हेअरबँड इन ट्रेंडमध्ये आहेत.
हो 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 म्हणजे पूर्ण सेट त्यांना हवा असतो.
सो ट्रेडिशनलचे हेअरबँड्स वगैरे पण आपण देऊ शकतो.
आपल्याला हेअरबँड हवा आहे, आपले ड्रेस, बुटीज, म्हणजे सगळा संपूर्ण सेट.
हो, तुमच्या इव्हन साडीच्या कॉम्बिनेशन प्रमाणे पण आम्ही कस्टमाइज करून देतो.
असे पैठणीमध्ये छोटासा फ्रॉक हवा आहे तर फ्रॉकही आहे, परकर पोलके हवे तर परकर पोलकेही आहेत. आणि तुमच्या साडीप्रमाणे आपण कस्टमाइजही करू शकतो मॅडम. म्हणजे काही मॅचिंगचं असेल साडी तर त्याप्रमाणे हो आज हां अगदी,
हां, म्हणजे आजकाल थीम असते की आपल्याला ग्रीन करायचंय बाबा, आपण पैठणी घालायची आहे सगळ्यांनी, आई, बाबा आणि बाळ.
तर त्याप्रमाणे आपण ॲज पर ऑर्डर आम्ही कस्टमाइज करून विदिन वीकमध्ये आम्ही देतो. आमच्याकडे फॅब्रिक अवेलेबल असेल तर आमच्याही येतो, तुमचंही फॅब्रिक असेल तर त्याच्यामध्ये आम्ही वर्क करतो मॅम.
तो हा छोटासा, अच्छा, म्हणजे कस्टमाइज करून इथे मिळतं. तर ही महत्त्वाची नोंद तुम्ही घ्या. जर तुमचं कापड असेल आणि तुम्हाला शिवून हवं असेल ताईंकडून तर तसं सुद्धा इथे तुम्हाला कस्टमाइज करून मिळू शकतं.
येस, नक्कीच नक्कीच नक्कीच.
आणि हा छोटासा गोड बो बघू शकता ताईंच्या हातात आहे, तो सुद्धा त्यांनी <laughs>
हेअरबँड आहे, सॉफ्ट इलास्टिक आहे त्याला. सो बाळाला कुठे काही टोचणार नाही. मुळातच केस कमी असतात आणि नाजूक असते ना स्किन, सो इलास्टिक पण एकदम बेबी सॉफ्ट असं दिलेलं आहे मॅम.
तर बघू शकता खूप छान छान असे गोड गोड कपडे आहेत.
हे असे फेस्टिव्हसाठी पैठणीचे जॅकेट्स पण यावेळेस मुलांसाठी आम्ही इंट्रोड्यूस केले. याच्यामध्ये 1 वर्षापासून ते साधारण एक 10 वर्षापर्यंतचे सायझेस अवेलेबल आहेत. त्याला पूर्ण आतमधनं कॉटनचं लाईनिंग आहे.
हो, सध्या हे खूप ट्रेंडमध्ये आहे की पैठणीचे भरपूर जण जॅकेट्स हे घालतात.
हो, येस, मुलांसाठी असे समरचे शर्ट्स पण आहेत की हँडब्लॉक प्रिंट्स आणि मल प्रिंट्समध्ये असे वेगवेगळे शर्ट्स पॅटर्न्स वगैरे पण त्याच्यामध्ये आहेत. तेही साधारणतः एक 8 वर्षापर्यंतच्या मुलांचे अवेलेबल आहेत.
8 वर्षापर्यंत आहेत. म्हणजे तुम्हाला जर पारंपरिक कपड्यांपासून, शर्टपासून, कॅज्युअल पेअरपासून, नाईट सूटपासून इथे सगळ्या गोष्टी उपलब्ध आहेत.
नक्कीच नक्कीच. अशा नऊवाऱ्या पण आहेत मॅम. याच्यात मस्तानी स्टाईल पण आहे, ब्राह्मणी पॅटर्न्स पण आहेत, वेगवेगळे पॅटर्न्स आहेत. कलर प्रिंट सगळ्यांचे वेगवेगळे आहेत. नऊवारी विथ ब्लाऊज साधारणतः 1 वर्षापासून ते एक 10 वर्षापर्यंतच्या नऊवाऱ्या अवेलेबल आहेत. ब्लाऊजलाही पूर्ण कॉटनचं लाईनिंग आहे, कुठे काही टोचणार नाही. सगळ्यात रंग वेगवेगळे आहेत.
तर म्हणजे हे कस्टमाइज करून मिळू शकतं, म्हणजे ज्याला जसं पॅटर्न हवं आहे.
हो हो हो, जसं हवं आहे तसा मिळू शकतं ना मॅम.
आणि
रेडीमध्ये पण आहे, तुम्ही डायरेक्ट रेडी करून रेडी टू वेअर अशा पण आहेत. एखादी साडी तुमची असेल आणि त्याला काही करायचं तर तसंही करू शकतो.
ओके, तर आता आपण ही जी पाहत आहोत कलरची जी रेंज, ती आपल्याला सर्व ही नऊवारी साड्यांमध्ये उपलब्ध आहे. आणि बाकी तुम्हाला जर अजून काही कस्टमाइज कलर करून हवे असतील तर ते सुद्धा तुम्ही इथे येऊन करू शकता. तर मंडळी, आता आपण हॉस्पिटल सेट आपल्याला ताई दाखवत आहे, तर ते आपण एक्सप्लोअर करूयात.
हे स्मॉल साईजचं झबलं आहे साईड नॉटमध्ये, अगदी न्यूबॉर्नपासनं दोन्ही साईडनं त्याला नॉट्स आहेत.
म्हणजे अगदी न्यूबॉर्न बाळासाठी,
आपल्याला कशी बाळाची साईज माहीत नसते, तर स्मॉल साईज असलं की त्याच्यानंतर आपल्याला साईज कळते.
त्यामुळे अगदी सॉफ्ट आहे. हां, आणि हे कसं आपण छोटं मोठं करू शकतो.
त्याला मॅचिंगचं टोपरही आहे. हो हो, त्याला मॅचिंगचं टोपराही आहे. एक त्याला लंगोट येतं, एक छोटासा पोटपट्टा आहे, बाळाची नाळ उघडी असते म्हणून बांधायला.
हो,
एक फुल साईज गुंडाळणं आहे, आपण बेसिक रॅपर जे बाळाला वापरतो गुंडाळणं.
बाळाला गोंडाळण्यासाठी.
एक छोटं प्लास्टिक पण आहे, म्हणजे मांडीवर फिडिंगला घ्यायला वगैरे बरं पडतं, ओलं होऊ नये म्हणून आपण जसे प्लास्टिक वापरतो तसं प्लास्टिक पण आहे.
म्हणजे किती विचारपूर्वक ह्या गोष्टी बनवलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता की फक्त त्यांनी कपडे आपल्याला बनवायचेत म्हणून नाही, त्यांनी ती बाळासाठी ही बघा, ही जी गोष्ट आहे पोटपट्टी, म्हणजे बाळ जन्मल्यावर त्याची जी नाळ असते ती उघडी असते, तर तो सुद्धा त्यांनी विचार केला आहे की बाळाला आपण ते छोटंसं आपण बांधून नाजूकपणे त्याला हाताळू शकतो.
अशा
तर इतक्या साऱ्या गोष्टींचा ताईंनी विचार केलेला आहे.
हे असे गुंडाळणी पण आहेत की आता बाळाला घरी आणायचे आहेत पण नवं पण कोरं नाही, असं काही फॅन्सी टाईप गुंडाळणं पण आपण घेऊन बाळाला घरी येऊ शकतो.
आणि
सो असंही काही आहे आणि सॉफ्ट मलमध्ये आहे, you feel the fabric.
आणि हे अगदी छान कॉटनचं आहे बघा, सॉफ्ट आहे, म्हणजे लहान बाळाला अगदी म्हणजे ते असं लागणार नाही.
ह्याच्यामध्ये आमच्याकडे न्यूबॉर्नसाठी झबली पण आहेत. जसं साईड ओपनचं झबलं बघितलं तसं स्लीव्जवालं झबलं हवं आहे तर झबलं बघितलं तशी झबली प्रकार आहेत. झबलं विथ कॅप असं सेट्सही मिळतात. सॉफ्ट मलमल आहे, तुम्ही अगदी डे वनपासून वापरू शकता.
तर तुम्ही पाहिलं हे आता डे वनला आपल्याला कशा प्रकारचे कपडे आपण बाळांसाठी इथे उपलब्ध आहेत.
ते साधारणतः न्यूबॉर्नपासून एक दोन वर्षापर्यंत झबलेही प्रकार आहेत. त्याच्यामध्ये सॉफ्ट मलची पण येतात, ते प्युअर पैरण मलमलचं लागतं तसे पण आहेत.
ओके,
काही छोटे,
म्हणजे आता गरमी आहे तर हे पैरण वगैरे लहान मुलांना खरंच चांगलं पडतं.
हो, असे छोटे बाबा सूट्स वगैरे प्रकार हवे तर तसेही काही आहेत मॅम. सो असेही आहेत मुलींसाठी सॉफ्ट मलमध्ये फ्रॉक्स पण येतील घरात डेली वेअरला, किंवा असे
आता समर सीझन चालू होईल त्या हिशोबाने सुद्धा ताईंनी कपडे ठेवलेले आहेत. म्हणजे डेली वेअरसाठी तुम्हाला जे काही हवेत बाळांसाठी कपडे ते सुद्धा इथे आहेत.
हे असे हँडब्लॉक प्रिंटमधले फॅब्रिकमधले पण फ्रॉक्स वगैरे आमच्याकडे मिळतात. कॉटन फॅब्रिकमधले पण काही फ्रॉक प्रकार आहेत. सो असंही काही आहेत. एक साधारणतः एक 10 वर्षापर्यंत फ्रॉक्समध्ये अवेलेबल आहेत. नाईट सूट्स आहेत डेली वेअरचे, तसे बाबा सूट्स वगैरे पण आहेत.
नाईट सूट सुद्धा आहेत. म्हणजे एखादा आपण सॅम्पल म्हणून बघूयात की नाईट सूट्समध्ये कसे आहेत.
हे असे नाईट सूट्स फ्रंट ओपनवाले पण येतील आणि असं शोल्डर ओपनवाले, सॉफ्ट होजरी आहे.
तर हे बघा,
सो असंही काही प्रकार आहेत.
तर हे सॉफ्ट ओझेरीमध्ये ताईंकडे नाईट सूट सुद्धा आहेत लहान मुलांसाठी, जे आता खरंच आत्ताच्या ज्या सीझनला खूप उपयोगी आहेत.
या व्यतिरिक्त असे होजरीमध्ये पण आहेत, डंगरीज पॅटर्न्स येतील, बाबा सूट्स येतील.
हां, म्हणजे ज्यांना रेडीमेड घ्यायचं आहे तर ते असे पण घेऊ शकतात.
हो हो, अगदी न्यूबॉर्नपासून फ्रॉक्स वगैरे हवे तर तसेही आहेत. म्हणजे असेही हे सॉफ्ट होजरीमधले प्रकार अवेलेबल आहेत.
हो, तर हे असे रेडीमेड पण तुम्हाला सेट हवे असतील थोडे वेस्टर्न ह्याच्यामध्ये तर ते सुद्धा ताईंकडे उपलब्ध आहेत. तुम्ही बघू शकता. हे बघा, अगदी बाबा सूटसाठी.
सॉफ्ट होजरीमध्ये आहे, म्हणजे ट्रेडिशनल पण आपण बारशाला साज करू शकतो आणि इंडो वेस्टर्न पण होऊ शकतो.
हां, हो, फर्स्ट बर्थडे वगैरे आहे, असं कुठे मॅरेजला जायचंय तिथे रिसेप्शन वगैरे, तसे पण आपण लहान मुलांना असेच कपडे घालतो.
हो, अगदी अगदी नक्की घालतो, बरोबर आहे. हे असे वॉशेबल डायपर्स पण आहे, सुपर बॉटम्सचे येतील, रियुजेबल डायपर्स आणि हे असतात मॅम.
वॉशेबल म्हणजे आपण रियुजेबल
पॉपो ब्रँडचे पण आहेत, अशा काही प्रीमियम ब्रँडच्या सगळ्या बॉटल्स आहेत. हा, म्हणजे डे वनपासनं तुम्ही इन केस कधी फीडची हे असेल तर तुम्ही वापरू शकता.
बॉटल्स पण आहेत.
वेगवेगळे बाकीचे प्रोडक्ट्स पण आहेत की जसं सेबामेड आहे, टॉयलेटरीजमध्ये सेटाफिल आहे, या सगळ्या प्रीमियम ब्रँड्स आम्ही ठेवतो. या व्यतिरिक्त सिपर्समध्ये आहेत बाळाला लागणारे बेबी बीब्स आहेत, बब क्लॉथ्स वगैरे आहेत.
म्हणजे आपल्याला गिफ्टिंगसाठी पण हे छान आहे की आपल्याला लहान बाळाला काय घ्यायचं आहे.
हां, टीथर्स आहे, स्नूदर्स आहेत, हे सगळे आयटम्स आहेत. बाळाचे वेगवेगळे बुटीज आहेत, टॉईजमध्ये थोडंसं सेक्शन आहे.
असेही आहेत. आता हे बेबी कॅरी करायचं हुप्पा कॅरियर पण आहे. सो इझी टू कॅरी, support पण छान मिळतो आणि कॅरी करायला इथे बरं पडतं.
हो, हे सध्या खूप ट्रेंडिंग आहे. अगदी जन्मलेल्या बाळाला उचलायला थोडंसं आपल्याला अवघड वाटतं, तर हे हुपा कॅरियर खूप उपयोगी पडतं.
अगदी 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 अगदी.
तर ते सुद्धा ताईंकडे आहे. आणि इथे पण तुम्ही बघू शकता टीथर बघा, छोटे छोटे टॉईज आहेत जे आपण पाळण्याला पण लावतो. म्हणजे आपल्याला जर असं वाटलं की फक्त कपडेच आपल्याला गिफ्ट द्यायचे नाही आहेत, अजून एखादी गोष्ट टॉय वगैरे पण आपण घेऊन इथून देऊ शकतो. पण इथे शूज पण आहेत बघा, म्हणजे मॅचिंग आपण कपड्यांसाठी जर तुम्ही वेस्टर्न घेतलं काही तर त्याच्यावरती मॅचिंग ते शूजसुद्धा आपल्याला छोटेसे बुटीज ह्या सगळ्या गोष्टी आहेत. परत तुम्ही हे पण बघू शकता, बाकी पण इथे बऱ्याच गोष्टी आपल्याला इथे छोट्या टॉईजपासून, छोट्या बॉटल्सपासून इथे बऱ्याच गोष्टी आपल्याला बघू शकता. अगदी छोट्या बाळांचे जे ब्रश असतात म्हणा, हो टंग क्लीनर म्हणतो आपण त्याला, तर ते सगळ्या गोष्टी इथे आहेत.
Tongue cleaner.
तर ताई, अजून एक महत्त्वाचा प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे, तो म्हणजे तुम्हाला हा व्यवसाय करण्याची जी प्रेरणा आहे ती कुठून मिळाली?
ॲक्च्युली माझ्या मुलाच्या वेळेस मी छान बाळंतविडा वगैरे बनवला होता. माझ्या सासूबाई हौशी आहेत आणि माझी आई हौशी आहे. सो दोघींनी अशी झबली वगैरे बनवली होती. सो मी स्वतः कमर्शियल आर्टिस्ट आहे. सो मी त्याच्यात दुपटेही ॲड केली, वेगवेगळ्या डिझाईन्सची दुपटी बनवली, पेंटेड वगैरे. आणि असं करत करत आमचा बाळंतविडा लोकांना आवडला म्हणून कोणी ओळखीच्यांनी ऑर्डर दिली आहे. मग असं करत करत याला दे त्याला दे, शेवटी आम्ही एक एक्झिबिशन्स लावले ग्राहक पेठेत जी बस, हां, एक्झिबिशन्स थ्रू आम्ही पार्टिसिपंट सुरुवात केली.
अच्छा, म्हणजे छोटे छोटे एक्झिबिशन्समध्ये तुम्ही पार्टिसिपेट करायला सुरुवात केली.
मग त्यालाही रिस्पॉन्स छान मिळाला. मग म्हटलं की हा व्यवसाय करून बघावा. तेव्हा मी स्वतः नोकरी करत होते, त्यामुळे व्यवसायच करायचा असं काही ठरवून व्यवसायात पडलेलं नाही आहे.
म्हणजे ही सुद्धा आपण एक शिकण्यासारखी गोष्ट आहे. जर तुम्हाला एखादा छंद असेल आणि तो जर तुम्ही मनापासून जोपासायचं ठरवलं तर त्याचं तुम्ही व्यवसायामध्ये परिवर्तन नक्की करू शकतो आपण.
नक्कीच नक्कीच, अगदी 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 अगदी.
तर ताई, अजून एक छोटासा प्रश्न विचारायचा आहे. ज्या आमच्या स्त्री प्रेक्षक वर्ग आहे, जे आमचे सबस्क्रायबर आहेत लेडीज, त्यांना जर असा छोटासा व्यवसाय सुरू करायचा असेल किंवा त्या चालू असेल त्यांचा व्यवसाय, पण पुढे त्यांना त्याच्यामध्ये अजून यशस्वी व्हायचं असेल, तर तुम्ही त्याच्यासाठी काय मार्गदर्शन कराल तुमच्या अनुभवावरून?
प्रथम म्हणजे कुठल्याही व्यवसायाची कन्सिस्टन्सी राहिली पाहिजे. असं नाही होता का मी थोडे दिवसच केलं आहे आणि मग नंतर नाही. कंटिन्यू करा, असं काही नाही. जेवढं आपण तुम्ही सातत्याने कराल ना, आणि नवीन नवीन काहीतरी द्या. हल्ली लोकांना काय गरज आहे, ट्रेंड कसला आहे, कसली गरज आहे, त्याच्यावर पण डिपेंड आहे की या या वेळेला हे हे लागतंय.
ट्रेंडिंग, हा ट्रेंड काय चालू आहे
सो त्याची आपण जर पूर्तता केली त्या गरजेची, तर तो व्यवसाय अगदी नक्की होऊ शकतो. म्हणजे हल्ली तर आता भरपूर मार्केट ओपन आहे, बऱ्याचशा ठिकाणी आपल्याला माहीत झालेले आहे की असं नव्हतं. माझ्या वेळेस मला असं होतं की मला माहीत पण नव्हतं की फॅब्रिक कुठे चांगलं मिळेल, हे 100% कॉटन आहे का किंवा ह्याचा हाच भाव आहे का. सो हे सगळे मला R&D करावी लागली, चार ठिकाणी जावं लागलं, विचारावं लागलं.
आता ऑनलाईन आपल्याला बऱ्याच गोष्टी आपण मागवू शकतो सुद्धा.
की आता आता बऱ्याचशा गोष्टी माहिती आहेत, मार्केट बऱ्यापैकी ओपन आहे आणि मी तर म्हणते की प्रत्येकीने स्वावलंबी व्हायलाच पाहिजे. म्हणजे आर्थिक पाया जर मजबूत असेल तर आपण काहीच हरकत नाही. आणि थोड्या थोड्या याने स्टार्ट करा. असं म्हणत नाही की लमसम एकदमच अमाऊंट इन्व्हेस्ट करा वगैरे असं नाही. थोड्या आहेत ना, त्याच्यातनं यश मिळेल की आपण हळूहळू पुढे जाऊन की आपल्यालाच अनुभव येतो की हे गरजेचं आहे, आपण करू शकतो.
हो,
कॉन्फिडन्स पण तेवढा येतो आणि मोठा व्यवसाय अगदी सहज वाढू शकतो.
म्हणजे पहिल्यांदा करायलाच लोकांना भीती वाटते, तर हे शिकण्यासारखं आहे ताईंकडून. तर तुम्ही छोटे छोटे स्टेप्स घ्या, छोट्या छोट्या स्टेप्स घेऊनच आपण पुढे जाऊ शकतो आणि त्यातून आपला व्यवसाय हा वाढू शकतो.
हो, अगदी. नक्कीच, नक्कीच.
असं नाही होणार की पहिल्यांदाच आपण व्यवसाय सुरू केला आणि एकदम मोठा होईल. पण थोडे मॅडम तुम्ही ह्या गोष्टीसाठी काय सांगाल की पहिल्यांदा आपल्याला जेव्हा बिझनेस आपण सुरू करतो तर तेव्हा थोडासा आपल्याला नफा तोटा हा हे करावा लागतो हँडल, तर ते सगळं कसं म्हणजे मॅनेज करायचं, म्हणजे तुम्ही कसं केलं सुरुवातीच्या काळामध्ये?
नाही, मॅनेज होऊ शकतो ना मॅम. आणि जसा जेवढे आपला प्रॉफिट समजा होतोय, जो काही असेल तोच आपण इन्व्हेस्ट करून त्याच्यातनंच पुढे जायचं गेलं ना तर ते जास्त सोयीचं होईल. आणि अनुभव घ्यायचे, फेल्युअर होते त्याच्यातनं काय अनुभव आला की या फेल्युअरमध्ये माझं काय नेमकं चुकलं, कुठे गणित माझं अडलं, याच्यावरून आपल्याला पुढे जायला काहीच कठीण नाही मॅडम. म्हणजे आता तर ते क्लिअर आहे की म्हणजे आपल्याला कळतं की नाही हे माझं इथे नक्की चुकलेलं आहे किंवा हे अमुक अमुक गोष्टीचं मी जास्त त्याचं पॅकेजिंगवर जास्त केलं आहे किंवा असं केलं.
तिथे हा इन्व्हेस्ट केलं, हा
सो अनुभवावरूनच आपण शिकू शकतो.
शिकू शकतो. तर ह्या शॉपला तुम्ही नक्की व्हिजिट करा. मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ताईंचा ॲड्रेस हा देईनच, पण ताई जर स्टेशनवरून कोणाला इथे यायचं असेल तर तुम्ही थोडंसं आम्हाला गाईड कराल का कसं यायचं?
हा जो पूर्ण रोड आहे Ghantali Devi रोड आहे, इकडनं स्टार्ट होतो तो गोखले रोडपासनं. केम्ब्रिजचं मोठं शॉप आहे, तिकडनं आत गेलं की जवळच आहे शॉप. म्हणजे पूर्ण या रोडला Ghantali Devi रोड म्हणतात, पण घंटाळी देवळापाशी जायचं नाही, त्याच्या आधीच आहे.
थोडंसं अलीकडेच आपल्याला हे शॉप मिळून जाईल.
येस, इथे जवळच एके जोशी स्कूल आहे, एके जोशी स्कूलच्या थोडं पुढेच आहे Chimukale Paool म्हणून शॉप आहे मॅम. गेले एक 20 वर्ष आम्ही इथेच आहोत, त्यामुळे ठाण्यात हो.
सगळेच ओळखतात ताईंना.
आणि गुगल सर्च केलं तुम्हाला Chimukale Paool म्हणून तर तुम्हाला गुगलवरही मिळतील.
हां, तर गुगल सर्च करा, तुम्ही
आमची वेबसाईट पण आहे www.chimuklepaul.com, त्याच्यावरही तुम्हाला सगळे प्रोडक्ट्स बघायला मिळतील जे ट्रेडिशनल इन ट्रेंडी आहेत त्याच्यावरही आहेत. वर इन्स्टावर पण तुम्ही आम्हाला हे केलं तरी तुम्हाला नवीन नवीन प्रकारचे रोज येतात तर ते त्याबद्दलही बघायला मिळते.
फॉलो करू शकता. आणि ताईंचा जो कॉन्टॅक्ट नंबर आहे तो पण आपण डिस्प्ले करू. हवा तर तुम्हाला जर यायचं असेल शॉपमध्ये तर ताईंना फोन करून सुद्धा तुम्ही येऊ शकता.
येस येस, नक्की नक्की नक्की, कधी कधी येऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाही.
फक्त सोमवारी बंद असतं ना ताई शॉप?
हो हो, फक्त सोमवारी बंद असतं, पण बाकी कधीही या.
तर मंडळी, आज ह्या शॉपमधील सगळे प्रोडक्ट्स आपण एक्सप्लोअर केलेले आहेत की लहान मुलांसाठी इथे काय काय व्हरायटी आहे. तर ताईंना मी धन्यवाद देते, त्यांनी आपल्याला त्यांचा अमूल्य असा वेळ दिलेला आहे.
Thank you.
वेळात वेळ काढून त्यांनी आपल्याला त्यांचे सगळे प्रोडक्ट हे दाखवलेले आहेत. तर ताई, तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीसाठी आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा.
नक्कीच नक्कीच, धन्यवाद धन्यवाद.
अशीच तुमची खूप खूप प्रगती होत राहो आणि तुम्हाला येणाऱ्या गुढीपाडव्यासाठी सुद्धा आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा.
येस येस, तुमच्या सगळ्या ग्राहका प्रेक्षकांना पण आमच्याकडनं खूप खूप गुढीपाडव्याच्या शुभेच्छा.
धन्यवाद. तर आमचं चॅनेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की कमेंट करा आणि शॉपला व्हिजिट करायला विसरू नका.
येस, नक्कीच.
धन्यवाद.
धन्यवाद.
तर ह्या शॉपमध्ये यायचं कसं, तर तुम्हाला घंटाळी देवीचं जे मंदिर आहे तिथून आपल्याला सरळ चालत यायचं आहे. आणि स्टेशनवरून जरी तुम्ही येणार असेल तरी ह्या रोडला घंटाळी रोड असंच म्हणतात, पण थोडंसं घंटाळी मंदिराच्या इथे पुढे नाही जायचं आहे, थोडंसं आधीच तुम्हाला हे शॉप लागून जाईल. आणि गुगल मॅपमध्ये सुद्धा तुम्ही चेक करू शकता. आणि ताईंचा जो कॉन्टॅक्ट नंबर आहे तो सुद्धा मी तुम्हाला देईनच, म्हणजे तुम्हाला इझी होईल इथे येण्यासाठी. जर आमचा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा. धन्यवाद.